काट्यात अटकलोय. आणि कोणता झाड आहे का माहिती. या साईजची किलोभर 400 रुपये.
ते तिथे
हे बघा. मामा उपटतोय, मी पण एक उपटतो.
ते पण तोडू.
थोडा थोडा तुम्हीच बारीक तो नको घेऊ, छोटा नको घेऊ तो.
बारीक Kevala. आता परत ती छोटा नाही का?
थांबा आलोच मी. या टाका पिशवीमध्ये. ओके. आणि बघा मस्त बापलीची भाजी भेटली आपल्याला. गेल्या वेळेस ही भाजी शोधायला आम्ही एवढ्या वरती आलो होतो, पण नाही भेटली. आता भेटलंय इथं थोडी थोडी. काहीच मस्तपैकी कंट्रोल भेटलेत आपल्याला, एवढी एवढी पाव किलो भेटली. आणि सेम लोकेशनला चढता ही चढण आहे वरती, आणि बघा अशी चढण आहे वरपर्यंत. मामा चाललाय, चप्पल वगैरे काढली आम्ही बाजूला, कारण चिकट झालाय. हे बघा चिकट झालंय. बघू शकता एवढी काकड भेटलेत आपल्याला. लहान आहेत, जास्त मोठी पण नाही, पण एवढी भाजी आली आपल्या हिशाला. आणि इकडे मम्मीने हे बघा एवढी कंटोले आली, तरी पाव किलोचे आसपास असतील, तरी अर्धा किलो आम्हाला भेटलेली. आणि जी काकडं आणलेली होती ना ती मम्मीने घेतल्यात, मस्त मीठ पाणी टाकले बघा, मीठ पाणी किचनमध्ये डायरेक्ट. लगेच चॅनल चालू युट्यूब चॅनल तुमचं मनापासून सांगतो. आता चाललोय, सांगतो कुठं चाललोय, पहिला तुम्हाला दाखवते. काचऱ्या एक मम्मीने गेल्यात आज पुन्हा. हे बघा काल तुम्हाला दाखवायला नाही भेटल्या, आता निघालोय 400 रुपये किलोवाली भाजी आणायला. कोणती भाजी आहे ती तुम्हाला सांगतो खाली जाऊन. गाईज रेडी झालो, मस्त रेनकोट घेतले, पिशवी आणि पाण्याची बॉटल सुद्धा घेतली. तर मामाला आवाज देतो, गाडी घेऊन जायचं तर माहीत ना. चला दाखवतो काय आहे ती 400 रुपये किलोवाली भाजी. पुन्हा एकदा सेम लोकेशनवर गणेश गोल मंदिरच्या पार्किंगमध्ये गाडी लावली पार्किंगला नेहमीप्रमाणे तिथे. आता पूर्ण आता वरती चढू, परत बघूया आज मामा भेटेल ती भाजी घ्यायची, टेकडा वगैरे जेवढी काय भाज्या भेटतील ना ते जेवू. चला आता वरती चढायची तयारी तर केली सुरुवात. तर पहिला पायऱ्या लागतील आपल्याला गणपती मंदिराच्या. मग असं आणि आकडा ना मग आवलंय काय काकड्या, काकडा
काकड. ते लागले ते काकड.
खाली आहेत तो बघ दाखवतो नंतर घेऊन जाताना दाखवीन मी. जास्त नाही आलं, कमीच आहेत. झाड तर जाम मोठं पण काकडे नाही आहेत तेवढी. तर चढतो पटापट वरती. गाडी आपली तिकडे पार्किंगला लावली, जर कोणाला यायचं इथून चढण आहे म्हणजे पार्किंगसाठी जागा आहे. पण येताना आता चिकट झाले तर माझी उतरताना वाट लागणार आहे गाडी उतरताना. आता चढली बरोबर गाडी प्रॉपर, थोडं थोडं वाट लागली. पोचलाय गणपती मंदिराच्या गेटजवळ, बघा समोर आहे आणि तो मंदिर आहे समोरचा. पण आपण दर्शन घ्यायला नंतर येऊ, पहिला आपला नेहमीप्रमाणे काम करू. आणि हा तुम्ही बघितलं असेल वरती मस्त बनवलाय, लगेच दम लागला. आता धबधबा वाहतो म्हणजे तो दाखवेलच तुम्हाला पुढे. चला या, बघा कशी चालतंय, एक नंबर ना.
तर काही आता सुरुवात केली आम्ही चढायला वरती मंदिराच्या पाठच्या साईडून, तिथून सुरुवात केली होती, तिथून डेंजर आताच दम लागले, वरती खूप चढायचं आहे. त्या दिवशी सारखाच आहे, त्याच लोकेशनला जायचं. तुम्ही बोलाल तिथून. चला, कशी हिरवळ हिरवळ झाले, पण जर येणार असेल कोणी रानामध्ये तर सांभाळून या, का माहिती साप वगैरे असू शकतात. आता तुम्हाला कीड दाखवली बघा, आता कीड त्याच्या पुढे दिसणारच आहे तुम्हाला. आता बघा किती हिरवळ हिरवळ झाले. चला पण चढू वरती अजून, शपथ आता खडी चढून आले बघा, मामा चढतोय, मला वाट काढत चढायला, तर पाय सटकला ना तर डायरेक्ट खाली. आणि त्याच्यात मी सँडल घालून आले, बुट नाही घातले. तर इथून व्ह्यू दाखवतो तुम्हाला झाडाच्या बाजूचा. हे बघा समोर गाव कसा, तर ह्यो इकडून आचार गल्ली दिसते, या बाजूचा आमचा गाव नाही दिसत. हां
गणपती भेटली ये.
भेटली, ठीक आहे आलोच. काहीच तर आम्ही आलोय कशासाठी माहिती आहे का, कंटोलांची भाजी घ्यायला. कंटोली आणि कशी किलो आहे माहिती आहे का, 400 रुपये किलो कंटोली आहेत. हा मग मामा उपटू नको, मी आलोच. चला आता वरती जातो, तिथं भेटतो, कारण की इथं चढायला दगड आणि चिकट आहे, मोबाईल जर पडला तर फुकटचं नुकसान व्हायचं.
पकड.
काट्यात अटकलोय. आणि कोणता झाड आहे का माहिती, डेंजर एकदम.
ते
हे बघा याला फळं पण आहे ते बघा, अशी वांगोटी बोलतात, जसा गुलाबाचं झाड आहे ना तसाच आहे.
ते वांगोटी वांगोटी
डेंजर. इथून खडे चढ आहे ना म्हणून भीती वाटते, दुसरा काय नाही. पाय सटकला का खाली.
तिथे एक आहे, त्या तिथे मोठा आहे, त्या तिथे मोठा आहे,
हे बघा थांबा, कंट्रोल दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे दोन आहेत,
बारीक आहे, या मोठा आहे. एक एक
इथे दोन आहेत, ते उपटतो आपण, तर तुम्हाला दाखवतो पहिला.
या मोठा
हे बघ इथं मस्त साईज आहे बघा, या साईजची किलोभर 400 रुपये.
त्या तिथे
हे बघा मामा उपटतोय, मी पण एक उपटतो, थोडा थोडा तुम्हीच बारीक तो नको घेऊ, छोटा नको घेऊ तो.
त्या पण थोडं बारीक Kevala आता परत ती छोटा नाही
वरती आहे का बघा, तेव्हा समोर पण आहे.
त्या तिथे आहे.
या आल्यासारखी त्या दिवशी सारखी खाली गेलो फिरून, पण आपल्याला Ranmeva भेटला नक्की. पण आता कंट्रोल आपल्या ज्यासाठी आलोय ती वस्तू सुरुवात तर झाली भेटायला. वरती बघ जरा, तो पिवळा फुल आहे तिथं. थांबा, आता आपल्या इथून उपटून झालेत, पुढे शोधायला जाऊ आपण. व्ह्यू तर तुम्हाला बघायलाच भेटला, आता गावाचा प्रॉपर व्ह्यू दिसतोय. अजून वरती गेलो का अजून भारी दिसेल तुम्हाला. I think तुम्हाला मासा दाखवतो मी, एवढीशा झरणामधून मासा आलाय बघा कसा एकदम काला चिकट चिकट. इथं ते मासा आहे छोटासा, पण आता तो कुठे गेला माहीत नाही, पाण्याच्या ह्याच्यात सोडून गेला. इथून आलाय वरतून. डोंगरात पण मासे आहेत बघू शकता. मामाला अजून एक भेटला एक कंट्रोल. असे शोधत शोधत आपल्याला खूप सारा अख्खा डोंगर फिरावा लागेल.
तो बघा मस्त साईजवाला भेटलाय. अजून आहेत का चेक करतो, कारण की झाडं एकाच ठिकाणी नाही. आता पूर्वी आपण त्या साईडून आलो, आता या बाजूला असं असं चढत वरती डोंगरावर जायचं आहे. एकच भेटली, दोन भेटली.
दोन भेट.
थांबा आलोच मी. लटाका पिशवीमध्ये. ओके बघा अजून आहेत का. अजून भेटले आम्हाला. तर वरती तोडतो मी. तेव्हा तिकडे समोर छोटे आहेत, मोठे बघायला लागते ते बघा. तिकडे लहान आहे एकदम. हे बघा मस्त साईजवाले भेटले. उपटू ना मामा.
हा तो दे का तो.
यो एक इकडे आहे बघा, हा मस्त साईजचा आहे बघा.
तो तिथे लांब वाले दोन तीन आहेत.
मग बघतो मी. तर गाईज बघू शकता, हे बघा छोटे छोटे आहेत. मामा तोडते बघा लांब लांब. हे बघा मामाने किती भरली बघा लगेच. अशी शोधावं लागतात गवतामध्ये तेव्हा दिसतात. नाही छोटी तिथे. हे पण घ्या, हे टाका त्याच्यामध्ये. आहे का तिकडं?
आहे ना बारीक, परत येईल तिथपर्यंत होऊन जाईल तो.
हां ठीक आहे. काहीच मस्तपैकी कंट्रोल भेटलेत आपल्याला. एवढी एवढी पाव किलो भेटली. आणि सेम लोकेशनला चढता ही चढण आहे वरती, आणि अशी चढण आहे वरपर्यंत. मामा चाललाय, चप्पल वगैरे काढली आम्ही बाजूला, कारण चिकट झालाय. हे बघा चिकट झालंय, पाय घसरून दुखापत होण्याची शक्यता जास्त आहे. आणि आत्ता इथून व्ह्यू दाखवतो, अजून वरतून पण व्ह्यू दाखवतो. समोरचं गाव बघा, हा ब्रिज आपला शिलफाट्याचा, आणि इकडे हा यो ऐरोली फ्रीवे. कसं वाटतं व्ह्यू? मस्त आहे, हिरवेगार झाडे वगैरे. तर वरती चढतोय पहिला. आणि पाणी बघा कसा. त्यासाठी आम्ही चप्पल वगैरे बाहेर काढून ठेवले, झरणामध्ये ना ठेवली. झरणामध्ये ठेवली ना पाणी जर वाढला तर मग वाहत जातील. मग जर चिंबोरे वगैरे असतील ना तर दाखवतो. मग अशी मासा दिसलेला, पण तो कुठे गेला पत्ताच नाही लागला, एवढूसाच होता. हे बघा कशी चिकट आहे, एकदम डेंजर. पाय एकदम व्यवस्थित. मामा चढतोय बघा, खडी चढण आहे ना म्हणून. आता वरती जाऊन तुम्हाला भेटतो. हे बघा चिंबोरे, लोधी आहे एकदम, म्हणजे प्रॉपर ती झाली नाही चिंबोरी, म्हणजे एकदम नरम नरमच आहे. एक तर मला वाटतं त्याच चिंबोरीने कोस टाकले असं काय आहे. काढतो थांबा बाहेर. हा कोस टाकलाय, कोस टाकले चिंबोरीने, तीच चिंबोरी आहे, साईज पण तेवढीच आहे. मामा विचारतोय कंटोलांची पिशवी घेतली का? घेतली बरं. आणि दुसऱ्या पिशव्या खाली ठेवले. आणि या लोकेशनला गेल्या वेळेस बसलेलो, पण आता तिथं ना खालीच आहे अजून. आणि ही बघा मस्त बापलीची भाजी भेटली आपल्याला. गेल्या वेळेस ही भाजी शोधायला आम्ही एवढ्या वरती आलो होतो, पण नाही भेटली. आता भेटलंय इथं थोडी थोडी, अजून थोडी भेटली ना मग फायदा होईल आपला. अजून डोंगर खूप पालथा घालायचा, अजून एकच ठिकाणी आहो आम्ही. एवढी कंट्रोल भेटल्यात. हे बघा साईज बघा कशी कंट्रोलांची. उतरताना हालत बेकार होणार आहे. आता चढतानाच एवढी भीती वाटते, उतरताना काय हे बघा असं चिकट आहे पूर्ण, पाय सांभाळून देऊन चढायला लागतं. तर मामा त्याच बाजूला झाले, भाजी तिथं ठेवले आणि मी पण तिथंच बसतो आता. माझी जीन्स पॅन्ट घालून आलो मच्छरामुळं, तरी मच्छर चावतात. गाईज मच्छर बघा किती डेंजर एकदम.
आणि पायातल्या चपला खाली ठेवल्यात ना, म्हणून वाट लागले पूर्ण. अजून प्रॉपर एकदम टोकावर नाही गेलो, मध्यभागी अजून. मध्यभागी म्हणजे 20% चढायचा बाकी असेल, म्हणजे टोकावर जायला पोरं गावातले जातात झेंडे वगैरे लावायला. जर कधी जातील ना तेव्हा मी जाईन त्यांच्यासोबत. हे इकडूनच चढत होतं, त्या बाजूने चढतात, तिकडून इझी पडतो वाटतं. पण आपल्याला भाजी शोधायची आहे तर आपल्याला कठीण बाजूलाच यावं लागेल. आणि घामटा एवढा निघले ना, ऊन एवढा आणि घामटा आणि पाणी बिलकुल नाही. रेनकोट वगैरे घेऊन आले तर अंगाला टांगले सर्व. बघ कसा व्ह्यू आहे इथला आणि समोरचा व्ह्यू डोंगर आपला घराच्या इथला. ही पिवळी बिल्डिंग दिसते ना, त्याच्या बाजूला ही बिल्डिंग, तिथं बाजूलाच बघा ग्रीन कलरचा नेट दिसेल, तोच आमचा घर आहे. अजून बापलीची भाजी भेटली आपल्याला, कंट्रोल नाही भेटली. आता मामा गेले वरती, अजून कोणतरी डोंगरात आहेत, खूप जण आलेत. तो आवाज मारतोय त्यांच्या कोणाला, मी त्याला उलटा आवाज देतोय, मी इकडे <laughs> चकवा देतो त्याला, चकवा. आता मामाने भाजी कुठे ठेवली ती शोधावं लागेल. इथूनच उपटले I think, वरती चढायला लागेल परत मला. चिकट मुलं ना लई भीती वाटतं आणि मच्छराने हैराण केलं एकदम. कोणत्या बाजूला ठेवले मामा भाजी? आलो चालूच. भीती एकाच गोष्टीची वाटते, उतरताना काय होईल. ही तिकडे ठेवले. या ज्या लोकेशनवर आलो होतो ना त्या दिवशीचा, म्हणजे प्रॉपर जिथं बसलो होतो, तरी पण मामा वरती गेलाय अजून काही शोधायला. कोण होते मामा ते? वरती गेलं असते, ही भेटली. तिकडे ठेवले का? हा ते वरतून बघ इथं ठेवले भाजी, अर्धी तिथे आहे. तेवढ्या वरती चढायला लागेल मला. सरामधून भीती एकाच गोष्टीची वाटतं, काटे तेच तिकडून कुठून आला असतील ते. आपला आवाज ऐकून वाटतं त्याला वाटलं त्यांचा कोण आहे. तर काहीच फुलपाखरू दाखवतो तुम्हाला कसं बसलेत बघा, एकदम भारी.
तिथं आहे जाम आता भाजी बघ.
हे बघा कसं बसले बघा, कसं बसलेत बघा, एकदम भारी ना.
फुलपाखरू बघ कशी बटरफ्लाय.
हे बघा दोघं दोघं तिघ जण. पूर्वी आमच्या घराजवळ खूप बसायचं वनाईचं झाड, कोणाला माहीत असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा का त्याच्यावर लई फुलं यायची आणि मस्त बसायचं. इथं पण बसलंय, भारी वाटतं अशी फुलपाखरं बघ. आणि आता व्ह्यू प्रॉपर दिसणार आहे, कारण की आता झाडं नाही आहेत आपल्यामध्ये. हे बघा कसा एकदम भारी. 4-5 वेळा व्ह्यू दाखवला तुम्हाला, पण काय करणार, वरतून बघायला तेवढी भारी मजा येते. तर काय होता गाव, झाला काय गाव, म्हणून सांगतो काय राणी माझा गाव सुटे ना. तो गाणं आहे, चुकला असेल शब्द तर जाऊन द्या सोडून. ते बघ तिकडे माणसं वरती, तो बघा तिकडे उघडा आहे ते झाडाखाली, तो बघा दिसतो डोका. अडवली भुतवली तर आल्यात, कारण त्यांच्या त्या डोंगरामध्ये ना चढून देत नाही फॉरेस्टवाले. काही कोयत्या वेळा दिसलं म्हणजे आपण गवत वगैरे कापायला म्हणजे पायाला न लागासाठी पण डायरेक्ट चौकीमध्ये टाकतात. आपल्या इकडे पण टाकतात, पण आपल्या इकडे कसं त्यांना माहिती आहे गाववाली जातात. आणि तुम्हाला दाखवतो छोटीशी चिंबोरी बघा, गेली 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 गेली. रानातले चिंबोरे, आपल्या गोऱ्या चिंबोऱ्या, त्या पण तुम्हाला दाखवीनच मी कधीतरी, जसा वेळ भेटेल तसा. आणि मामाला दिसलेला साप इथं कुठे गेलाय, पट्ट्या पट्ट्यांचा होता. मामान त्यासाठी मला वरती बोलवलं, एवढा वरती चढायला लागला. आता उतरताना माझी फुल हवा टायर्ड होणार आहे, कारण यो पॅच आहे ना डेंजर आहे. एवढी घेतले जमा केलं, उतरलो वरतून त्या झाडापासून. केलीचं झाड आहे ना ते पुढं, त्याच्यापेक्षा पुढं आहे. वाट लागली. आता हा पॅच उतरायचा आहे, परत तिकडे खाली ठेवले, ती घ्यायची आहेत. पाण्याची बॉटल पण आपण लई खाली ठेवले. सगळ्या गोष्टी तिकडेच आहे, चप्पल वगैरे रेनकोट सगळं आहे, पण पाणीच काय आला नाही. इकडं मस्त हवा सुटले आणि गावात ऊन आले बघा. व्ह्यू ना असा एकदम अमेझिंग येईल ना, तर हिरवळ तशी झाले. पॅच उतरून आता खाली आलोय, अजून अजून खाली उतरायचं आहे, कारण ते दगडांवाला पॅच होता ना तो काही मी शूट ना गेला. ही भाजी एवढी शूट भेटले, ही बघा गोण भरले याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये कंट्रोल आहेत नाही, याच्यामध्ये आपलं रेनकोट, छत्री वगैरे, पाण्याची बॉटल आहे. हॅलो हॅलो किलोभर भेटले ना तरी बस होतील, किलोभर नाही अर्धा किलो तर आल्यासारखं आज समाधान वाटलंय. आणि दोन दोन भाज्या भेटल्यात आणि बरं वाटलं. अजून तर एक साप नाही दिसला मला, मामाला दिसला. जेव्हा आपण मोठे पकडायला गेलो तेव्हा ते खूपच दिसलेलं आहे, पण एवढ्या जंगलामध्ये साप नाही तर खंत वाटते या गोष्टीची. दिसायला पाहिजे होता एक तरी मला. किडे तर खूप आहेत आणि मच्छर, ब्लॅक व्हाईट मच्छर आहेत, डेंजर एकदम. दिसतात का माहीत नाही तुम्हाला. आता याच्यामध्ये उभं पण राहून ना तिथे एका जागेवर कंटिन्यू पाय वगैरे हलवायला लागतात. मामा शोधतोय तिकडे, आला ना खाली, मग खालचा प्रवास सुरू करू आम्ही. गाईच पोचलो आता खाली आणि याच कर्दाच्या झाडावरून आपण कर्दा नेली होती तेवढी खूप. आणि एक वरती पण झाड बघितला, त्याला सुद्धा कर्दा होती I think, पण सर्व गळून गेले, काय उपयोग नाही झाला. हे बघा, हाच कर्दाचं झाड आहे आणि समोर मंदिर आहे. आता उतरले पुन्हा एकदा धबधब्याच्या इथे. आवाज तर येत असेल तुम्हाला पाण्याचा. काटे बघा कशी कर्दाची झाडं आहे. अशी कसरत करून चढावं लागतं. आणि लोकांना भाज्या महाग वाटतात, काही भाज्या महागसुद्धा आहेत, असं ना बोलत मी, महाग नाहीत, आहेत. कंटोली झाले 400 रुपये किलो. हीच कंटोली शोधासाठी आम्ही रानात आलो आहे. मच्छरही हैराण केले पण मात्र. चला आता इथून खाली उतरून घेतो, कारण इथून असा उतरायचं आहे आणि खाली चिकट आहे, परत वाट लागेल. दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे मस्त. अवतार जरा धुतला इथं मस्त तोंड वगैरे. बघ, श्री स्वयंभू गोल गणेश मंदिर शिलगाव, आमच्या गावातील डोंगरावलं मंदिर. आमच्या गावात दोन मंदिर आहेत, गणपती मंदिर एक खाली आहे म्हणजे नाक्यावर आमच्या, आणि हा एक परिसर आहे पूर्ण. आणि इकडे गोशाला होती, ती आता खाली नेली तिकडे, दाखवेन तुम्हाला खाली गेल्यावर. अजून आपल्याला ती काकडं काकडं तोडायची, ती तोडू 2-3 खायला.
बरं वाटलं जरा, तोंड वगैरे धुतलं. आणि मगासपासून मच्छर मच्छरच, मच्छरांनीच वाट लावलं पूर्ण. इकडे पिशव्या ठेवल्यात आम्ही, त्या दिवशी तिकडे ठेवलेलं म्हणजे नळाच्या इथं. आज बरं इथूनच कशाला वर जाऊ, परत वरती घेऊन चढा, खालीच जाऊ बरं निघू. आता खाली काकड तोडायचे ना, तिथं भेटतो तुम्हाला. बघितलं पक्ष्यांचा किलबिलाट काय डेंजर. आणि मग अशी एक असा असा पक्षी होता, जसं तो माणूस शिटी वाजवत आहे, जसं का आम्हाला चकवा लागल्यासारखा भास झाला, पण पक्षीच होता. डेंजर म्हणजे सेम माणूस जशी शिटी वाजवतो ना तसाच पक्षी शिटी मारत होता, म्हणजे त्यांचा तो आवाज काढत होता. आणि हा आता बिटबोले आहे, तुम्ही काय बोलता कमेंट करून सांगा. ती बघ काकडा, आता काकडा तोडतोय मी, 4च आहेत टोटल, तिकडे 2 आहेत. ही बघा, बघू शकता एवढी काकडं भेटलेत आपल्याला. लहान आहेत, जास्त मोठी पण नाही, पण घेतल्यात मी, मागच्या वेळेस नव्हती घेतली. चला आता पिशवीमध्ये टाकू. असं बघत बघत गेलाय पायऱ्यांवरून खाली. आपण जाऊ गाडी घेऊन तिकडून, दाखवतो तुम्हाला. जर मध्ये जर थांबलो ना मी तर चिकट झाले तो दाखवतो, कारण की आज तर कोणाची गाडी वरती आली नाही, फक्त आपलीच आहे. ज्या गाड्या लागल्या त्या खालीच आहेत. आणि खाली बिबुवाचं झाड पण तुम्हाला दाखवतो, समोरच्या एंट्रीला आहे. पाऊस पण आलाय, पटापट निघू आपण खाली. काहीच बघू शकता, हा बघा, हा आहे बिबुवाचा झाड समोरच, समोरचा. आणि मागे तुम्हाला गाड्या दिसत असतील तिकडं. या मेन रोड आहे, कोणतरी आलंय मग वाटतं जे आमच्या वरती चढलेत ना त्यांचंच रिक्षा आहे. आम्ही 43 आडवली भुतवली गावातून आलेत भाजी तोडासाठी, आणि आमच्यापेक्षा टॉपला गेले त्या. चला आता आपण इथं निघू. भाजीवाल्यांना जर भेटला तर विचारतो कशी आहेत कंटोली, मग ते सांगतील आपल्याला. मस्तपैकी रेडी झालो आणि भाजी मामाला अर्धी दिली, मला अर्धी डिवाईड केली दोन्ही. बघ एवढी भाजी आली आपल्या हिशाला. आणि इकडे मम्मीने हे बघा एवढी कंटोली आली, तरी पाव किलोचे आसपास असतील, तरी अर्धा किलो आम्हाला भेटलेली. आणि जी काकडं आणलेली होती ना ती मम्मीने घेतल्यात, मस्त मीठ पाणी टाकले बघा, मीठ पाणी किचनमध्ये डायरेक्ट टाकली का त्याच्यात टाकली मम्मीने बघ आतमध्ये मीठ पाण्यात. बघू आता किती दिवसांनी आपल्याला खायला भेटतात. चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला रानभाजीचा नक्की कमेंट करून सांगा, कारण की जी आम्हाला भाजी पाहिजे होती ती तर भेटली आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा भेटली. तर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.